तर मैत्रिणींनो, व्हिडिओ माझे लेट येत आहे यावेळेस दिवाळीचे. आणि तुम्ही म्हणता आणि ताई सगळ्यांचे दिवाळीचं चालू आहे आणि तुझं दिवाळीचं फराळाचं वगैरे दाखवत नाही. तो हो, मला तर माहीतच आहे, कॅन्डलचं जे ऑर्डर होती त्याच्यामुळं माझं सगळे दिवाळीचं फराळाचं वगैरे सर्व लेट होत आहे. त्याच्यामुळं तर सॉरी तुम्हाला पण फराळाची यावेळेस ताईनं रेसिपी वगैरे मी म्हणजे शेअर नाही करू शकले. तर असो, तर पुढं बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा गोडताईंचे, मैत्रिणींचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीच्या व दिवाळीच्या सर्वांना साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुखाची, समृद्धीची व आरोग्याची जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मी चालले आहे शॉपिंग करायला. शॉपिंग यावेळेस उशीर झालेला आहे सगळ्या गोष्टीसाठी. कॅन्डल वगैरे दिव्याची ऑर्डर घेतली, तिथे बनवायचे होते, त्याच्यामुळे उशीर झालेला आहे. तर आता पहिले शॉपिंग करून घेणार आहे. शॉपिंग झाल्याच्या नंतर मग फराळ वगैरे करणार आहे. चला तर मी चालले आहे शॉपिंगसाठी आणि दिदी पण आलेली आहे कालच. तर दिदी आल्याशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. दिदी आली, मग आज शॉपिंगला चाललेलं आहे. दिदीची काल तब्येतही ठीक नव्हती. तिकडं हॉस्टेलला होती तेव्हा, तर आता दवाखान्यात वगैरे तिला काल नेलं होतं. आता थोडी तब्येत ठीक आहे, म्हणजे पोट वगैरे दुखत होतं. तर आता आम्ही चाललो आहे शॉपिंग करण्यासाठी. ताईंनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. परत एकदा दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथं ना मी चालले आहे शॉपिंगला, कारण शॉपिंगला जाऊन आलं म्हणजे घरातलं आपल्याला करायला मोकळं. आणि बघा इथून आता इथं वाजलेले आहेत, खूप उशीर झाला होता, 10:30, सॉरी 11 वाजले होते. तर शॉपिंगला गेलो पण ते वेळ एवढा वेळ कधी झाला ते समजलं नाही. तर इथं मी आवाज कट केला कारण बॅकग्राऊंडचा आवाज खूप येत होता त्याच्यामुळं. तर 11 वाजले आहे, 10:30ला आम्ही आलो. पटकन फ्रेश झाले, डाळ भात वगैरे घातला. 11 वाजले आहे आता, ते तुम्हाला मी सांगत आहे. आणि तर डायरेक्ट मी या व्हिडिओमध्ये 2-4 दिवसाचे व्हिडिओ, छोटे छोटे क्लिप असे मी ॲड केलेले आहेत, कारण की व्हिडिओ काढायला जमत नव्हता आणि तो जो काढला तो एडिटिंग करून अपलोड करायलाही जमत नव्हता. त्यासाठी मी 4 व्हिडिओ या व्हिडिओमध्ये, एका व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहे. तुम्हाला आता उद्या दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ इथे मी दाखवणार आहे, रांगोळी वगैरे जेवढा जमला तेवढा दुसऱ्या दिवशीचा मी व्हिडिओ अपलोड म्हणजे बनवलेला आहे. असो, तर हे बघू शकता, हे दुसऱ्या दिवशी सकाळची रांगोळी, छान अशी रांगोळी काढली होती. आणि म्हणले चला थोडंसं व्हिडिओ काढावं, पण तेवढंच जेवढं व्हिडिओ काढा तेवढंच. तर ही रांगोळी वगैरे काढली होती, लक्ष्मीचे पावलं वगैरे लावले होते उंबऱ्यावरती आणि खूप छान अशी सुंदर रांगोळी वाटत होती बसल्या बसल्यास. मला काय एवढी येत नाही खास, पण तरी पण छानपैकी अशी काढली होती. आणि इथं बघू शकता ऑर्डर होती दिव्यां म्हणजे कॅन्डलची ऑर्डर होती. त्याप्रमाणे मी काल गेले होते घाटकोपरला, तर हे ग्लास वगैरे घेऊन आले होते. तर 10 ग्लास आणले होते, दिवे आणले होते मातीचे, तर त्याच्या ऑर्डर कंप्लीट करत होते, तेच थोडं तुमच्यासोबत शेअर करत होते. तर हे ग्लास थोडे मोठे आहेत आणि अगोदर आणले होते थोडे लहान होते, क्यूट होते, खूप छान वाटत होते. हेही छान वाटत होते, पण थोडेसे हे ग्लास मोठे आहेत. तर इथं मी तुम्हाला थोडंसं तुमच्यासोबत शेअर करते काय कसं करते ते. तर हे दुपारचा टायमिंग आहे, दुपारी 2:30 वाजता मी करायला घेतलेले, तर मला संध्याकाळचे 7 वाजले डायरेक्ट. हे करता करता खूप उशीर होतो. मग डायरेक्ट 7 वाजता म्हणजे 6:30 झाले, 7 वाजता डायरेक्ट मी घेऊनच गेले. ऑर्डर कंप्लीट करून पॅकिंग करून डायरेक्ट घेऊनच गेले. तर हे बघू शकता त्यांना थोडेसे ॲक्टिव्ह असे पाहिजे होते, म्हणजे असे सिम्पल नको होते. तर त्यांनी सांगितलं थोडेसे चमकी वगैरे टाकून घेऊन या. तर मी ना प्रत्येक 2-2 ग्लासामध्ये वेगवेगळ्या कलरचे जेल वॅक्स टाकून वेगवेगळ्या कलरचे चमक्या टाकलेल्या, असे 4-5 प्रकारची माझ्याकडे चमकी होती. तर ते टाकले, लाल, ऑरेंज आणि सिल्वर, गोल्ड अशा प्रकारचे होते. तर मी अशा प्रकारचे बघा केले होते. आणि बघा हे एक आणि वरती फक्त वॅक्स टाकला होता व्हाईट, त्याच्यावरती सुद्धा माझ्याकडे कलरही संपले होते. एकच कलर जो आणला होता, म्हणजे अगोदरचे लिक्विड होते ते संपले होते. पावडर फॉर्ममधला एक कलर होता येलो, तोच भरपूर असं होता, मग तोच मी ॲड करत होते सगळ्यामध्ये. आणि हे बघू शकता किती पसारा, किती घाण आहे बघा. हे जेल वॅक्सचे केले अर्धे, सोया वॅक्सचे केले आणि हे मडके होते ते सुद्धा तयार केले छानपैकी. आणि मस्त असे बघा हे दिवे वाटत होते, खूप सुंदर आणि ॲक्टिव्ह वाटत होते. आणि हे बघू शकताय चमकी वगैरे टाकून थोडे छान असे तयार केले होते, कारण त्यांना नॉर्मल नको पाहिजे होते. तर हा बघा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तिसऱ्या दिवशीचा. तर ही सकाळची रांगोळी आहे परत. छानपैकी अशी रांगोळी काढली होती ही पण, त्या ह्याच्यामध्ये मी घातली होती चमकी. आणि थोडंसं बघा शूट केलेलं आहे, तोरण आणलं आहे बघा नवीन. आणि हे कंदील आहे, स्वामी समर्थ पण आहे त्याच्यामध्ये. आणि हे झाडं तुळस वगैरे आणले आहेत बघा, हे पण झाडं आणले आहेत. तोरण बघा किती छान असं वाटत आहे. आणि थोडं थोडं मी शूट केलं जेवढं जमन तेवढं. आणि हा सकाळचा टायमिंग आहे ताईंनो. आणि बघा त्याच दिवशी मी ना शंकरपाळ्या केला, तर शंकरपाळ्याचं पण पूर्ण मी म्हणजे व्हिडिओ काढू शकले नाही, तर थोडासा म्हणले शूट करा. आणि पहिल्या बॅच टाकत तेल खूप गरम झालेला, मग ते आम्ही बाजूलाच काढून ठेवल्या, मग त्या लगेच करपल्या. आणि बघा अशा मस्तपैकी शंकरपाळ्या झाल्या होत्या, खूप छान झाल्या होत्या. आणि शंकरपाळ्याची ऑर्डरही आली होती, अर्धा किलोच्या शंकरपाळ्या मी दिल्यासुद्धा. तर हे बघू शकता खूप छान अशा खुसखुशीत आणि मस्त अशा शंकरपाळ्या झाल्या होत्या बघा, एकदम बिस्किटासारख्या झाल्या होत्या. तर इथं बघू शकताय. आणि असे 3-4 दिवसाचे मी व्हिडिओ ॲड केलेले आहेत ताईंनो. तुम्ही म्हणता दिवाळी झाली, दिवाळीचे व्हिडिओ दिवाळी झाल्यानंतर आले, तर हो, मला व्हिडिओ एडिटिंग करायला टाईमच भेटला नाही ताईंनो. अजून लक्ष्मीपूजनचे सुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला आजच येऊन जाईल. आणि बघू शकता मी इथं वजन वगैरे सुद्धा केलेलं आहे, म्हणजे पाव किलोचे काढून एवढे पाव किलो आहेत हे. असे पाव पाव किलोचे 2 पॅकिंग केले, कारण मला ऑर्डरसाठी द्यायचे होते अर्धा किलो, तर मी इथे तुम्हाला एकच दाखवलेलं आहे. आणि तर हे बघू शकताय छान अशा शंकरपाळ्या झाल्या होत्या. आणि व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवाळी तर झाली आहे, पण अजून माझं फराळाचं बाकी आहे. तर फक्त चिवडा, पोह्याचा चिवडा, मक्याचा चिवडा आणि शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर आता चकल्या करायच्या आहेत मैद्याच्या आणि लाडू करायचे आहे बेसनचे आणि करंजाचं सारण बनवून ठेवलेलं आहे, करंजासुद्धा बनवायच्या आहेत. शॉपिंगलाच मला 3-4 वेळेस जावं लागलं, त्यामुळं मला घरातले पण कामं राहिले आणि त्याशिवाय ऑर्डरही होत्या दिवाळीच्या. त्याच्यामुळं ना जे दिवाळीचं फराळ वगैरे होतं ते सुद्धा राहून गेलं, कारण दोन्ही दोन्ही करायला खूप थकवा येत होता, थकल्यावानी होत होतं, त्यामुळं ते मी बाजूलाच ठेवलं. आणि मला असं वाटतं याच्यामध्ये ना डबल व्हिडिओ ॲड झालेला आहे माझ्याकडून. तर असं चला तर मग भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.